नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपण जे कटिंग बनवतो ते कसे बनवतो. बरेच शेतकरी मित्रांचे मला फोन येतात की तुम्ही जे कटिंग देता ते कसले असते, कसे बनवता, याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या. तर आपण जे कटिंग बनवत आहोत ते पाठीमागं तुम्हाला दिसत आहे, हा प्लॉट आहे. हा उजव्या साईडला उन्हामुळे थोडासा पिवळा दिसतोय. हा ट्रेलिसवरती GI pipe ट्रेलिसवरती बनवलेला प्लॉट आहे आपला. तर GI pipe ट्रेलिसवरती जो प्लॉट आहे ट्रेलिस पद्धतीमध्ये त्याचे आपण कटिंग बनवतोय. तर एकदम मॅच्युअर कटिंग, आता नुकताच आपला बहार संपलेला आहे फळांचा. तर चांगल्यापैकी उत्पन्न आपण काढलेलं आहे जम्बो रेड ड्रॅगन फ्रूटचे आणि सियाम रेड ड्रॅगन फ्रूटचे सुद्धा. तर सी व्हरायटी, तर दोन्हीचे आपण चांगले प्रोडक्शन काढलेले आहे आणि चांगल्या दरानं आपल्याला आपला माल विकला गेलेला आहे. तर बरेच शेतकरी म्हणतात रेट कमी झाला आहे, काय करा, भवितव्य कसं आहे. तर त्याच्याबद्दल एक व्हिडिओ मी बनवला आहे, तुम्ही इथं आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. भवितव्य कसे असेल ड्रॅगन फ्रूटचे याच्यावरती आपण डिटेल सगळी माहिती दिलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत आपले जे आपण कटिंग बनवतो आणि शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांना जे देतो आपण त्यांना प्लांटेशन करण्यासाठी, त्यांना शेती करण्यासाठी. तर इथं पाठीमागे मी दाखवणार आहे. तर हा होता GI pipe ट्रेलिसमधला जम्बो रेड ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे आणि त्यातले अतिशय मॅच्युअर असे कटिंग आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर पाठीमागे बघू शकता पूर्ण मॅच्युअर असे कटिंग यातले काढलेले आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, आता पुढे मी दाखवतो की आपले कटिंग कसे आहे आणि आपण कसं पॅकिंग करतो हे पण मी याच्यात थोडंसं दाखवणार आहे. हे डोळ्यासमोर कटिंग आपण काढून शेतकऱ्यांच्या समोर बनवून शेतकऱ्यांना देत आहे. हे बुकिंगचेच कटिंग आहेत, हे आपण आता शेतकऱ्यांना देणार आहोत. तर काढलेले जे कटिंग आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे, त्याच्यावरून तुम्ही त्याची मॅच्युरिटी पण समजू शकता. आणि जे तुम्ही बनवणार आहे, जे तुम्ही प्लांटेशन करणार आहे, अतिशय चांगल्या क्वालिटी, चांगल्या मॅच्युअर कटिंगचे आणि चांगल्या व्हरायटीचेच कटिंग लावा, जेणेकरून तुम्हाला भवितव्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे आपले जम्बो रेड ड्रॅगन फ्रूटचे बनवलेले कटिंग आहेत. असे इथं समोर असं बघू शकता तुम्ही, पूर्णपणे असं कटिंग बनवून आपण ठेवले आहेत आणि आपण आता पॅकिंग करणार आहोत. जे आपले बुकिंगचे कटिंग आहेत हे तुम्ही पाहू शकता, असे मॅच्युअर असे जे तुम्ही इथला जो बोन आहे तो अतिशय टणक असा आहे आणि ह्याचे आपण कटिंग बनवून शेतकरी मित्रांना देतो. तर असे कटिंग आपण सध्या बनवतो. इथं बघू शकता, मोजून आपण पॅकिंगसाठी ठेवलेले आहे कटिंग करून. तर कटिंग बनवताना पूर्णपणे असे कवळे जे निघाले आहेत भाग आहेत आपण असं काढून ठेवलेले आहे. आणि हे आहे चांगल्या क्वालिटीचे कटिंग, इथं बघू शकता तुम्ही, असे बनवून पॅकिंगसाठी ठेवलेले आहेत. तर हा आहे पूर्णपणे बनवले. इथे कोणतंही तुम्ही एक कटिंग जर पाहिले याच्यामध्ये तर हे मॅच्युअर असे पूर्ण इथं बघू शकता तुम्ही मॅच्युअर. आणि हे कसं ओळखायचं, तर हा जो आतला जो कडकपणा आहे ह्यामधल्या हाड म्हणू शकतो आपण, हे याचा मॅच्युअरनेस जो आहे हा पूर्णपणे चांगल्या प्रतीचा आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. हे पूर्णपणे टणक आहे आणि हे मॅच्युअर आहे. तर हे आपण पॅकिंगसाठी असे बनवलेलं आहे, असं बघू शकता तुम्ही.
तर पूर्णपणे असे कटिंग जे आहेत ते आपण काढून पॅकिंगसाठी ठेवलेले आहेत. पुन्हा इथं बघू शकता, हा सुद्धा मॅच्युअर Stump आणि त्याचं कटिंग जे आहे पूर्णपणे दणकट असं ह्याचा आतला जो मॅच्युरिटीचा भाग आहे, एरियल रूट्स आहेत असे हे. आणि हे असेच कटिंग जे आहेत ते आपण मॅच्युअर कटिंग बघू शकता तुम्ही, कोणतंही यातलं जे कटिंग आहेत हे शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर आपण काढले आहेत. हे आज डिलिव्हरी आहे याची, तर हे पॅकिंगसाठी आता घ्यायचं आहे. तर असे हे पूर्ण बनवलेले कटिंग जे आहेत ते आपण शेतकऱ्यांसाठी देणार आहोत. याच्यामध्ये खात्रीची गोष्ट म्हणजे आपली जी व्हरायटी आहे, आता हे जम्बो रेडचं आहे कटिंग, तर हे जम्बो रेडचं म्हणजे तुमचं जे कटिंग आहे जम्बो रेड व्हरायटीचीच फळं आली पाहिजे याला. जर ते सियाम रेडचं पण कटिंग आहे आपण देतो, तर सियाम रेडचं म्हणून जर शेतकऱ्यांना दिलं त्याला सियाम रेडचीच फळं आली पाहिजेत, ही एक खात्रीची गोष्ट आहे जी आपण देतो. आणि याच्यासोबत जी मॅच्युरिटी आहे, मॅच्युअर कटिंग तुम्ही इथं बघू शकता कसं पूर्णपणे मॅच्युअर असं कटिंग आहे. याची जी क्वालिटी आहे ही इन्फेक्शन वगैरे, आता ह्या जर टणकपणावरती इन्फेक्शन यायचं म्हटलं तर बिलकुल याच्यावरती इन्फेक्शन येत नाहीत फंगसचे वगैरे, का तर ऑलरेडी हे पूर्ण टणक असं मॅच्युअर असं हे कटिंग आहे. तर यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो, आपलं जे कटिंग आहे आपण प्लांटेशन केल्यानंतर, हे जे आपण प्लांटेशन केलं आपण बेडला, त्याच्यानंतर सुरुवातीला जर पाण्याचं शेतकऱ्यांना जरी नियोजन नाही जमलं, थोडंफार जास्त जरी पाणी झालं तर यामुळे येणारा प्रॉब्लेम जो आहे शेतकऱ्यांना फंगसचा तो टळतो. का तर असताना तुमचं कटिंगच जर मॅच्युअर असेल तर पाणी जरी नियोजन थोडंफार कमी जास्त झालं, थोडं जास्त जरी पाणी झालं तरी याला फंगस इन्फेक्शनचा प्रॉब्लेम येत नाही. आणि त्याच्यासाठी तुमचं कटिंग जे आहे, Stump जे आहे तुमचे Plants बनवण्यासाठी घेतलेले ते मॅच्युअर असणं गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी हे जे कटिंग आहे हे पूर्णपणे मॅच्युअर असणं गरजेचं आहे आणि हे लावल्यानंतर इन्फेक्शन येणार नाही. आणि तुमचं जे प्लांटेशन झाल्यानंतर, Plants बनल्यानंतर तुम्ही लागवड जी करता त्याला पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी येणारं जे उत्पन्न आहे हे चांगल्या प्रतीचं आणि चांगल्या क्वालिटीचंच उत्पन्न भेटतं. आणि भवितव्यामध्ये जरी तुम्हाला ह्याच्यापासून जर प्लांटेशनपासून प्रोडक्शन काढायचं असेल तर याच्यासाठी तुमचं लागवड आणि त्याची क्वालिटी आहे प्लांटची जी अतिशय चांगली असणं गरजेचं आहे. तर हे होतं कटिंग. इथं तुम्ही बघू शकता याची मॅच्युरिटी. इथं पूर्णपणे पाठीमागं असा प्लॉट आहे आपला ट्रेलिसवरती, GI पाईपवरती. आणि हा प्लॉटमध्ये आपण जे आहे तुम्ही इथं पूर्णपणे ज्या ब्रांचेस आहेत जे आपण ज्याचे कटिंग काढतो, इथं आता फ्रुटिंग पण आहे, इथं बघू शकता हे जम्बो रेडचं फ्रुटिंग आहे. आज 10-11 नोव्हेंबर आहे, आज 11 नोव्हेंबर आहे. 11 नोव्हेंबर दिवशी आपलं पूर्णपणे Plants जे आहेत ते आता पूर्ण प्लॉट जो आहे त्याच्यावरती फ्रुटिंग जे आहे तो लास्टचा लॉट आहे आणि चांगल्या रेटनं हा विकला जाणारा लॉट आहे. त्यामुळे हा लॉट संपल्यानंतर पूर्णपणे आपण प्लॉटचे कटिंग जे रोपं बनवण्यासाठी आपण जे कटिंग घेतो, मॅच्युअर जे Plants ह्याच्यावरती फळं जे तुटून गेलेले आहेत त्याच ब्रांचेसचे आपण इथं याची फळं बनवण्यासाठी आपण काढून घेतो. इथं बघू शकता हे तुम्ही मॅच्युरिटी. तर अशा मॅच्युअर ब्रांचेसचे, सगळ्या मॅच्युअर ब्रांचेसचे आपण कटिंगसाठी कट करतो आणि त्याचे आपण Plants बनवतो. तर हे 6000 कटिंग रेडी फॉर डिस्पॅच झालेलं आहे, असे आपण पॅकिंग केलेलं आहे. तर एका गोणीमध्ये साधारण पूर्णपणे अशी पॅकिंग जी गोणी आहे त्याच्यामध्ये साधारण 250च्या आसपास एका गोणीमध्ये कटिंग बसते. तर पाहू शकता तुम्ही, असं रेडी फॉर डिस्पॅच तयार झालेलं आहे.
एक नंबर.
शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून शेजारील घंटीवरील आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.